आपल्या सगळ्यांना माहिती आहे आदरणीय आज दादा इथं आलेले आहेत आणि मोठ्या जोशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये दादांचं स्वागत करण्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येनं मान घटाव मधले मान तालुक्यातले विशिष्ट सगळे आपण उपस्थित आहात मी हृदयापासून आपल्या सगळ्यांचं इथं हृदयापासून स्वागत करतो आपण सगळ्या जण आला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं हात जोडून सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आदरणीय दादा आपण आलात आणि आम्ही आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना तुमच्या असेल मकरंदराच्या असेल नितीन काकांच्या हातामध्ये असेल सचिनजी पाटील साहेब आपल्या हातामध्ये आज आम्ही आमच्या इथल्या तालुक्याचं भूषण असणार आमच्या सगळ्या सर्वसामान्य धनगर समाजाचं आणि जे प्रतीक आहे ते घोंगड्या देऊन आपलं स्वागत केलं आणि घोंगड्या बरोबर आम्ही आपल्या हातामध्ये काठी पण दिलेली आहे मला माहिती आहे दादा आपला स्वभाव कसा आहे मला माहिती आहे दादा तुकोराबा रायांच्या म्हणजे आपण पुणे जिल्ह्यातल्या देऊ आळंदी परिसरातल्या पुणे जिल्ह्यातल्या पण आपली भूमिका नेहमी अशी असतील भले तरी देऊ कासेची लंगोटी भले तर देऊ कासेची लंगोटी पण नाताळाच्या माटी हनुकाटी आणि आज आबा तुमच्या आणि दादांच्या हातामध्ये जे जे नाटाळपण करतील त्यांच्या माती काठी घालायच्या भूमिकेत ना आम्ही आपल्या हातामध्ये आज स्वागतामध्ये काठी दिलेल्या आहे मी आपल्याला नम्रपणे सांगेन या मतदारसंघामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये साधारण पंचवीस तीस वर्ष मी सामाजिक कार्यकर्ता काम करणारा आहे आदरणीय लक्ष्मण तात्या असतील आदरणीय भाऊसाहेब महाराज असतील या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली तेवीस चोवीस वर्षापूर्वी दादा सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये संचालक म्हणून कामाला सुरुवात केली आणि आज चोवीस वर्ष त्या बँकेचा संचालक म्हणून काम करतोय आज पुन्हा एकदा दुसऱ्यांदा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा उपाध्यक्ष आपल्या सगळ्यांच्या तिथं काम करतोय एवढ्या वर्षामध्ये लोकांच्या मध्ये सातत्यानं काम करत राहणारे आम्ही कार्यकर्ते मी दादा आपल्याला ते नम्रपणे काही गोष्टी सांगणार आहे या मान खटावच्या मातीतल्या लोकांना दादा साधारण दोन हजार तीन सालामध्ये मी माझ्या शारीरिक जीवनामध्ये आणि राजकारणामध्ये सुरुवात केली जिल्हा बँकेच्या रूपानं आणि या मान खटावच्या मातीमध्ये किंवा मान खटाव तालुक्यामध्ये जे टेंबूचं पाणी आहे हे पहिल्यांदा पाणी या जिल्ह्यामध्ये यावं या, या तालुक्यामध्ये यावं यासाठी दोन हजार तीन सालामध्ये जवळजवळ माझ्या मतदारसंघातली सोळा गावं मी सोळा दिवस घेऊन दादा पण त्यावेळी पालकमंत्री होता सोळा दिवस सगळी माणसं घेऊन मी तर दहिवडीच्या तहसील कचेरी समोर बायकापोरांसह जनावरांसह सगळ्या शाळा सगळं बंद करून आम्ही सगळी लोक येऊन बसलो होतो आणि मला आता अभिमानन सांगितलं पाहिजे की अठरा सालामध्येच माझ्या भागातल्या महाबळेश्वरवाडी तलावामध्ये अठरा सालामध्ये पाणी आलं हे सुद्धा मला सांगितलं पाहिजे पण दादा तेवढ्यावरती थांबून चालणार नाही तर टेंबूच जे पाणी मला माहिती आहे आपण आज आलाय आणि आपण या राज्याची तिजुरी आपल्या ताब्यामध्ये या महाराष्ट्र राज्याचे तुम्ही अर्थमंत्री आहात आर, आणि देणारा वाडप्या आमच्यातला आहे आणि आज वाडप्या आपल्या तालुक्यामध्ये आल्यावरती जर या तालुक्याच्या ज्या गरजा आहेत या तालुक्याला जे काही पाहिजे ते मी जर मागितलं नाही तर मग माझं आणि आपल्या तालुक्याचं सगळ्यांचं ते दुर्भाग्य होईल मला माहिती आहे दादांचा स्वभाव कसा आहे हे आम्हाला सगळ्यांना अत्यंत चांगलं माहिती आहे त्यामुळे दादा टेंबूचं जे काही पाणी आमच्या त्या भागामध्ये आलेलं आहे राहिलेल्या उर्वर सगळी भागामध्ये टेंबूचं काम सुरू आहे नवीन काही प्रशासकीय मान्यता मंजूर झालेल्या आहेत आपण माझ्या ओरकोटे लवढी गावाला आला होता आणि दादा मला तुम्ही आणि जयंत पाटील साहेब दोघा आला होता आणि त्यावेळी तुम्ही सांगितलं की टेंबूचं पाणी या तालुक्याला देईन मध्ये मोठी सभा झाली होती तुमची आता मागच्या कालखंडामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की लवकरच प्रशासकीय मान्यता देऊन टेंबूचं पाणी या भागाला द्यायचं काम करू ती प्रशासकीय मान्यता झाली टेंबूचं टेंडर झालंय पण दादा अजूनही निधी अभावी टेंडरचं तेवढ्या ताकदीनं काम सुरू नाही माझी आपल्याला विनंती राहील की या निमित्तानं टेंबूचं उर्वरित काम लवकर पूर्ण होण्यासाठी अर्थमंत्री म्हणून आम्हाला जे लागतंय एवढे पैसे द्यायला आपण दादा द्यावेत अशी मी मानखटावच्या सगळ्या जनतेच्या वतीनं आपल्याला विनंती करतोय विकास कामाचं तर लोकांना ऐकायचंय पण आज आमच्या सगळ्या लोकांना आणखी काही राजकीय विषय सुद्धा समाजकारणामध्ये राजकारणामध्ये आज दादा आपण आपला पक्ष वाढवायला आलाय आज आपण जो हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा हा सातारा जिल्हा बालेकलला होता काही काल खंडापूर्वी हा मान खटाव मतदारसंघ सुद्धा दादा हा तुमचा बालेकल होता या मतदारसंघाच्या माध्यमातन तुमच्या पवार कुटुंबावरती प्रेम करणारे फार माणसे या मतदारसंघामध्ये आज सुद्धा आहेत आणि काल पण होती आणि उद्या सुद्धा राहणार आहेत त्यामुळे आज दादा तुम्ही आलाय मी आपल्याला या निमित्तानं सांगणार आहे आपल्याला मला माझी आजी नेहमी सांगायची माणसाला उचकी लागली ही लक्षात ठेवायचं आपली कोणतरी आठवण करत दादा तुम्हाला ह्याच्या आधी पण बऱ्याच उचक्या लागत असलेलं कारण असं आहे मान खटावची सभा झाली आणि तुमचा बारामतीचा उल्लेख केल्याशिवाय मान खटावची कधी सभाच होत नाही पण त्या उचक्या प्रेमाच्या नव्हत्या हो इथनं पुढे लक्षात ठेवा दादा ज्यावेळी इथनं पुढे तुम्हाला उचकी लागेल त्यावेळी लक्षात ठेवा मानखटाव तालुक्यातले तुमच्यावरती प्रेम करणारे हजारो लाखो लोक तुमची आठवण काढतायत तेच सांगतायत की आजी दादा आता पुन्हा तुम्ही आमच्याकडे वळून बघा जो पवार कुटुंबावरती प्रेम करणारा हा मतदारसंघ आहे आदरणीय मकरांना बा लक्ष्मण तात्यांना खासदार करणारा सगळ्यात जास्त मत देणारा हा मतदारसंघ आहे आणि त्यामुळं तात्यांच्या पाठीमाग तुम्ही असाल आणि नित, आदरणीय नितीन काका असतील तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा मायेचे प्रेमाची फाक आणि तात्यांच्या नंतर ही प्रेमाची थाप या सगळ्या जनतेच्या पाठीमागं तुम्हा सगळ्यांना ठेवावी लागणार आहे हे पण मला याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचे दादा लोक फार दबलेले आहेत लोकांना कळायचं बंद झालंय म्हणजे लोक फक्त दबलेले आहेत लोक थोडीशी शांत आहेत याचा अर्थ असा नाही की आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागे लोक नाहीत लोक फार मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमाग आहेत तर आज अवस्था अशी आहे दादा मी आपल्याला सांगितलं पाहिजे किंवा आपल्याला माहीत झालं पाहिजे की या मतदारसंघामध्ये पाच सहा दिवसापूर्वी आपण कार्यक्रम केला आणि आपण यायचं सांगितलं मग या मतदारसंघामध्ये आपल्या दौऱ्याचं नियोजनाची तयारी करण्याच्या निमित्तानं मात्र मतदारसंघाच्या दोनशे अडीचशे गावामध्ये खटाव तालुक्यातल्या गावांमध्ये ग्रामस्थांनी आपल्या स्वागताचं आपण येत आहे याच्यासाठी आपले बॅनर लावले जातात पण इथलं प्रशासन या मतदारसंघातलं या, या तालुक्यातलं एक तुल्लगी म्हणजे आपल्याला माहित असेल मोहम्मद तुल्लग एक असा बादशाह होता एका रात्री राजनाजी बदलायचा काही पण करायचा दादा तीन दिवसापूर्वी आणि तुल्लगी प्रशासनानं एक फतवा काढला आणि सगळ्या गावातल्या ग्रामसेवकांना मेसेज पाठवला की तुमच्या तुमच्या गावामध्ये जे बोर्ड आहेत ज्याचं परवानगी घेतली नाही हे सगळे बोर्ड काढून घ्या असा रातोरात मेसेज पाठवला मकरंदराबांच्या का नाव घातलं दादांच्या काही लोकांनी गावातल्या लोकांनी काढले पण ज्या गावातली लोक ठामपणे उभा राहिली त्या गावातल्या मी काढले नाहीत आणि आज सुद्धा आपण बघताय बा एवढ्या मोठ्या प्रसारात लोक आले पण दादा माझी आपल्याला विनंती राहील आपण प्रशासनाला या निमित्तानं सांगितलं पाहिजे हे माहितीचं सरकार आहे आणि या महाराष्ट्रातल्या माहितीच्या सरकारमध्ये हिमान तालुक्यातली लोक सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आता रूपाने इथं पुढे आहेत आणि त्यामुळं एका दिवसात बोर्ड काढायला सांगितलं मी सांगितलं आमची धमक आहे आणि अर्थमंत्री येतोय त्यामुळं बीड फोन केला आणि सांगितलं काळजी करू नका तुमचा जो काही नियम असेल जेवढे तुमचे पैसे असतील तेवढे सगळे पैसे उद्या सकाळी दोनशेच्या दोनशे गावातले मी सगळे भरायला तयार आहे वर्ड कुठल्या गावचा काढणार नाही शंभर टक्के जेवढी तुमची फी असेल तेवढी सगळी आमच्याकडं भरून घ्या पण मला आणखी एकच उद्या माहिती द्या उद्या सकाळी पत्र देतो आजपर्यंत या महान तालुक्यातल्या कुठल्या कुठल्या ग्रामपंचायतीला बोर्डच्या रूपाने आता किती उत्पन्न मिळालं किती पैसे आले दुसऱ्या कुणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा घटना लिहिली पण ती घटना राजासाठी पण तोच कायदा आहे आणि रैतेसाठी तोच कायदा आहे आदरणीय अजितदादांसाठी सुद्धा तोच कार्य आहे आणि सर्वसामान्य लोकांसाठी तोच कायदा आहे पण दादा इथला कायदा प्रशासन फक्त विरोधकांच्या साठी दा विरोधकांना दाबायसाठी विरोधकांना वाकवायसाठी वापरला जातोय हा कायदा या मतदारसंघामध्ये पुढे चालला नाही पाहिजे यासाठी मकरंदाबाद तुम्हाला आणि नितीन काकांना विशेष लक्ष द्यावं लागेल सचिन पाटील साहेब तुम्ही सुद्धा घाटवर जोडणार आलाय बरं वाटलं आम्हाला आता जरा तुमचं पण आमच्या अवलक्ष राहू द्या इतन पुढं इतनं पुढं तुमचं पण आमच्या अवलक्ष राहू द्या शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक नेता एक आमदार आमच्या पाठीशी आता इथनं पुढं आहे त्यामुळे तुमचं सुद्धा आमच्या अवलं राहील अशी मी या निमित्तानं आपल्याकडे विनंती करतो दादा आजची जर या भागातली परिस्थिती बघितली मी मला पण मी आपल्याला सांगितलं की तीस वर्ष समाजसेवा करायचं काम करतो दादा मी तीस वर्षामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे ही हे नगर आहे माझा कुलस्वामी समिशिद्ध नातं आहे कधी हो दादा मी ड्रायव्हरला सुद्धा असेल कामगारांना सुद्धा पोलीस प्रशासन पण ऐकते कधी सुद्धा अनिल देसाईनं सामान्यातल्या गरीब माणसाला कधी कर केलं नाही कधी मी माझ्यातल्या कामगाराला सुद्धा का दादा शिवी दिली नाही कधी उर्मटपणे बोललो नाही या पद्धतीने गेली तीस वर्ष काम करणारा मी कार्यकर्ते असं असताना रातोरात आम्हाला प्रशासनाच्या नोटीस आल्या मला सुद्धा कळायचं भांड झालं मला आपण पोलीस स्टेशनची नोटीस आली मी पोलीस स्टेशनला दुसऱ्या दिवशी गेलो सांगितलं तीन दिवसात हजर व्हा मी पोलीस स्टेशनला गेलो पोलीस स्टेशनला गेल्या ओढूच पोलीस स्टेशनला नोटीस काढलो का मी तिथे गेलो पोलीस स्टेशनला विचारलं का मला बोलवलं नाही म्हणले दादा ऐकण्यासारखी गोष्ट आहे त्यांनी मला सांगितलं नाही तुमचे टॉप कॉलर आहे मला कळलं नाही म्हटलं टॉप कॉलर म्हणजे काय ते अधिकारी पण हसायला लागले विचारे म्हणजे टॉप कॉलर म्हणजे काय आहे नाही म्हणले तुम्ही तुम्हाला एक फोन आलाय एक फोन आलाय मला नोटीस का काढलं दादा तर मला एक फोन आलाय मी विचारलं कुणाचा आलाय आणि किती तारखेला आलाय त्यांनी एका व्यक्ती या तालुक्यातला बाहेरचं कुणाचं नाही या तालुक्यातल्या एका माणसाचा मला फोन आला होता आणि तो पण दादा चोवीस फेब्रुवारीला आला होता चोवीस फेब्रुवारी माझा वाढदिवस असतो आणि माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला मला एक फोन आला होता आणि त्या फोन साठी मला सुद्धा पोलीस प्रशासनानं पोलीस स्टेशनला बोलवलं आणि माझी चौकशी केली माझी विनंती आहे या निमित्तानं म्हणजे जर खरोखर काय मी चुकीच असलं अरे या धेवडीच्या बाजार पटांगणामध्ये फाशी द्यावा ला पण काही जर चुकलं नाही तर मग रांधाबा दादा तुम्ही असाल नितीन काका असतील तुम्ही आमच्या मागे उभं राहायला पाहिजे सामान्य माणसाच्या मागे उभं राहिलं पाहिजे सामान्य माणूस आज भयभीत झालाय सामान्य माणसाला वाटते अरे आपल्याला न्याय मिळणार आहे की नाही काय अवस्था आहे म्हणजे काही कारण असलं तर ठीक आहे त्यांना माहितीये ते पण एक एकटी सगळी माणसं काढली मी गेलो होतो आणि मला पोलीस स्टेशनमध्ये त्या पण बिचार ते काय मला काही वाईट बोलले नाहीत ते इन्स्पेक्टर सुद्धा मला म्हणले साहेब मस्ती इच्छा नाही सचिन पाटील साहेब पण काय करायचं नाव ज्याचे त्याला नोटीस काढायला लागत माझी भावना आहे जर कार्यकर्ता चुकत असला चुकीचा वागत असला तर त्याला कायद्यात बदल करा हि तर फशी द्या पण कार्यकर्ते जर प्रामाणिकपणे काम करण्यासाठी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वाढीसाठी उद्यापासून माझा कार्यकर्ता निर्भयपणे जो बाहेर पडेल त्या कार्यकर्त्याचा छळ आणि त्या कार्यकर्त्याला कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे ही जबाबदारी सुद्धा दादा या निमित्तानं आपली राहील आम्ही आपल्या पटबळाखाली येतोय आम्ही है। आपल्या पंखाखाली येतोय आम्ही आपली पहिलीच माणसं आहे मागे पण आपल्याकडेच होतो आणि आपलंच काम करत होतो आज सुद्धा पुन्हा एकदा आम्ही एक आज दादा आपल्याकडे येत असताना बाकी काही मागत नाही विकास कामं तर झालीच पाहिजेत पण विकास काम करत असताना या कार्यकर्त्यांचं संरक्षण करा दादा बघा मी पुन्हा एकदा आपल्याला जाहीरपणे इथं सांगतोय दोन हजार बारा सालामध्ये तुमच्या मध्ये आम्ही मुंबईमध्ये बसलो आदरणीय लक्ष्मी तात्या होते आदरणीय सदाशिव तात्या होते रामराजे होते बाकी आपण सगळे बसलो प्रभाकररावजी घाडगे साहेब आमदार होते आणि दादा तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन होतं मला तुम्ही सांगितलं तो अनिल देसाई गोंदावली गटात उभारा कुकळवाड गट गोंदावली गट दोन गट निवडून आले पाहिजेत आणि त्यावेळी सुद्धा दादा आम्ही तुमच्यापासून परत आलो त्यावेळी सुद्धा इथं काँग्रेसचे मुख्यमंत्री होते पृथ्वीराज चव्हाण साहेब ते आमच्या विरोधात प्रचार येत होते काँग्रेस पार्टी विरोध विरोधात होती आमच्या तुमच्या तुम्हाला शब्द आम्ही आणि मानची पंचायत समिती पाच पाच झालं चिट्ट्याव सभापती उपसवते आमचा झाला होता चिट्ट्याव सुद्धा आमचा झाला होता आज सुद्धा या निमित्ताने मी दादा आपल्याला सांगेन हा कार्यकर्ता पुन्हा एकदा सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवा की जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमचं घड्या आणि तुम्ही आमच्या सगळ्यांच्या हृदयामुळे या